नमस्कार, आपण पाहताय ऐकताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. नगर परिषदेच्या निवडणुका दोन डिसेंबरला मतदान होणार आहे आणि तीन डिसेंबरला मतमोजणी होऊन पार पडते. निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे आणि येत्या सोमवारपासून इच्छुक उमेदवार आपापले उमेदवारी अर्ज भरतील. धाराशिव शहरात तसे वीस प्रभाग आहेत. या वीस प्रभागापैकी एक ते एकोणीस प्रभागात प्रत्येकी दोन नगरसेवक निवडून द्यायचे आहे, तर जो विसावा प्रभाग आहे त्यातून तीन नगरसेवक निवडून द्यायचे आहे. यावेळी शहरातील सर्व त्र्याण्णव लाख नऊशे चव्वेचाळीस मतदारांना थेट नगराध्यक्ष पदासाठी मतदान द्यावं लागणार आहे. धाराशिव नगर परिषदेचं नगराध्यक्षपद हे ओबीसी प्रवर्गातील महिलेसाठी सुटलेलं आहे. त्यामुळे राजकारणात सक्रिय असलेली कोणती ओबीसी उमेदवार समोर येते याकडेही धाराशिवकरांचं लक्ष असणार आहे. पण तुर्तास तरी जे उमेदवार जे राजकारणात ओबीसी नेते सक्रिय आहेत त्यांच्याच पत्नी या सर्व प्रमुख पक्ष मुख्य आघाड्या यांच्याकडून उमेदवार असतील असंच एकंदरीत अंदाज वर्तवण्यात येत आहे. तसं पाहिलं तर या निवडणुकीत महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असो, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष असो की काँग्रेस असो, या तिन्ही पक्षांचं एकत्रित महाविकास आघाडी म्हणून निवडणूक लढवावी असंच सर्वांचा सर्व प्रमुख नेत्यांचा सूर ऐकायला येतोय. परंतु त्यातही मग आपल्या पक्षाला अमुक जागा तमुक हे मिळावं म्हणून तशा प्रत्येक या तिन्ही पक्षांच्या स्वतंत्र अशा बैठका पण पार पडल्या आहेत. त्यात शिव शिवसेनेनं परवा खासदार ओमप्रकाश भूपाल सिंह उर्फ पवनराजे निंबाळकर त्यांच्या संपर्क कार्यालयात शहरातील पदाधिकारी, कार्यकर्ते यांची बैठक घेतली. तर त्या अगोदर काँग्रेस पक्षानं काँग्रेस भवनमध्ये आपल्या पक्षाच्या शहरातील पदाधिकारी, कार्यकर्त्यांची बैठक घेतली. तर कालच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नूतन जिल्हाध्यक्ष डॉक्टर प्रताप पाटील यांनी शहरातील त्यांच्या पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची भेट बैठक घेतली. त्या बैठकीत पूर्ण संपूर्ण वीसच्या वीस प्रभागाची माहिती माहिती आणि पदाधिकाऱ्यांकडून आढावा पण घेतला आणि त्या चा चाळीसही नगर सेवकांच्या जागांसाठी आपल्याकडे उमेदवार असल्याचंही सांगितलं. मात्र त्यांनी आपण महाविकास आघाडी म्हणूनच निवडणूक लढवायची आहे, परंतु आमच्या पक्षाला नगराध्यक्ष पद द्यावं आणि ते पदही धाराशिव नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष असलेले खलिफा कुरेशी यांच्यासाठी, म्हणजे त्यांची त्यांच्या मिसेस असतील किंवा घरातील कोणी असेल त्यांच्यासाठी ही जागा सोडावी अशी मागणी केलेली आहे. आता ज्यावेळेस हे तिन्ही पक्ष एकत्र बसतील त्यावेळेस नगराध्यक्षपद कोणत्या पक्षाकडं, कोणत्या पक्षाला किती नगरसेवक पदाच्या जागा याची या संदर्भात वाटाघाटी होतील, थोडंफार तू तू मै मै होईल आणि त्यातून मग एकत्रितरित्या ते काहीतरी मार्ग काढतील असं दिसतंय. तर दुसरीकडं महायुतीत भाजप आणि शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष यांचं विळ्या भोपळ्यासारखं सत्य आहे. त्यामुळं महायुती होईल की नाही याबाबत महायुतीतील तिन्ही पक्षात साशंकता आहे. आज शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या युवा शाखेची बैठक धाराशिव शहरातील श्रीपतराव भोसले हायस्कूलच्या येथे पार पडली. या बैठकीला पालकमंत्री प्रताप सरनाईक यांचे चिरंजीव आणि युवा सेनेचे त्या पक्षाच्या <clears throat> प्रमुख नेते असलेले पुत्र पूर्वेश सरनाईक या बैठकीला उपस्थित होते. जिल्हाभरातून शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या युवा सैनिकांची मोठी गर्दी या बैठकीला दिसून आली. तिकडं परवाच <clears throat> भाजपचे जिल्हाध्यक्ष आणि दोन माजी जिल्हाध्यक्षांनी एकत्रितरित्या पालकमंत्री प्रताप सरनाईक यांचीही भेट घेतली होती. त्यांनी नंतर मग मुख्यमंत्री यांचीही भेट घेतलेली आहे. त्याचबरोबर या तिघांनी माजी माजी पालकमंत्री राहिलेले आणि परांडा भूम वाशी मतदारसंघाचे विद्यमान आमदार एकनाथ डॉक्टर प्रताप डॉक्टर तानाजीराव सावंत यांचीही भेट घेतली होती. त्यामुळं एनकेन प्रकारे महायुती पण एकत्र महायुतीनं पण एकत्रित नगर परिषदाच्या निवडणुका लढवाव्या असंच संकेत भाजपनं दिलेले आहे. त्यातच काल आज समाज माध्यमावर भाजपचे तसे पक्ष चालवणारेच असे म्हणलं तरी हरकत नाही असे तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या सोबतचा फोटो समाज माध्यमावर व्हायरल केलेला आहे आणि त्यामुळं जिल्ह्याभरात कुजबूज सुरू आहे. काय मिटलं का, एकत्र येणार का, अशी चर्चा सर्वत्र ऐकायला आज मिळाली. त्या फोटोचा अर्थ तर त्या फोटोहून एक अर्थ काढता येईल की भाजप शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाबरोबर पण सुरात सूर मिसळण्याच्या तयारीत आहे हे असं त्यांनी त्यावरून दर्शवून दिलेलं आहे. तर एकंदरीत पाहता धाराशिव नगर परिषदेसाठी महाविकास आघाडी, महायुती, आप, वंचित बहुजन आघाडी आणि आणखी नव्या कुठल्या आघाड्या येतील त्यांचे उमेदवार हे निवडणूक रिंगणात असतील. नगराध्यक्ष पदाची निवडणूक तर शस्त्ररंगी चुरशीची होईल हे मात्र नक्की. आणि या निवडणुकीवर सगळ्यात प्रभाव टाकणारा मुद्दा असेल तो शहरातील रस्त्यांच्या कामाला मान्यता स्थगिती, मान्यता स्थगिती हा जो खेळ गेले जवळपास वर्षभर खेळला जात आहे, त्या खेळा खेळावर नागरिकांचं हा खेळ कायमचा बंद करण्यासाठी मग काय करावं लागेल हे विचार करून मतदार मतदान मतदान करतेवेळी मतदान करतील हे निश्चित. त्यामुळं निवडणूक बहुरंगी झाली तरी खरा काटे का सामना हा भाजप आणि त्यांचे सहकारी पक्ष आणि महाविकास आघाडी असाच होणार आहे. महाविकास आघाडीकडून ही सो दुरुपकर, सो गुरव अशा पाच ते सहा महिला निवडणूक लढवण्याच्या तयारीत असल्याचं दिसतंय, तर भाजपकडे पण तशीच तयारी आहे. आणि महा महायुती म्हणून तर त्यांच्याकडे जवळपास एक दशक म्हणजे दहा उमेदवार तरी निश्चितच निवडणूक लढवण्यासाठी उत्सुक असणार आहे. इकडं नगरसेवक पदासाठी तर प्रत्येक पक्षात इच्छुकांची बहुगर्दी आहे, त्यामुळं यातून कोणाला उमेदवारी द्यायची हा सर्वच पक्षाच्या धुरीणांसमोर प्रश्न असणार आहे. आणि यातून कसा मार्ग निघतो आणि मग निवडणूक कशी किती रंगी होते हे आपल्याला अठरा नोव्हेंबर नंतरच लक्षात येणार आहे. येरमाळा येथील ज्ञानप्रसारक मंडळाचे विद्यमान उपाध्यक्ष, माजी अध्यक्ष असलेले प्राध्यापक आबासाहेब पंढरीनाथ बारकुल यांचा काल पंच्याहत्तरवा वाढदिवस. त्यांच्या पंच्याहत्तरव्या वाढदिवसानिमित्त येरमाळा ग्रामपंचायतमध्ये त्यांचा सत्कार करण्यात आला. हा सत्कार <clears throat> Kalamb कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, माजी पंचायत समिती सभापती, माजी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक विकास बारकुल यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उपसरपंच गणेश बारकुल, ग्रामपंचायत सदस्य तानाजी सवणे आदी मंडळी उपस्थित होती. आबासाहेब बारकुल हे गावातील एक नामांकित असं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांनी आपलं सेवा बजावताना शिक्षक प्राध्यापक म्हणून किमान इतबारी सेवा बजावलेली आहे. आणि त्यांच्या हाताखालून अनेक विद्यार्थी आता घडलेले आहेत. त्यातील काही विद्यार्थी शासकीय सेवेत उच्च पदस्थ म्हणून काम करतायत, कोणी राजकारणात आपलं नाव कमावत आहे, तर कोणी आपल्या व्यवसायात जम बसवलेला आहे. बाबासाहेब बारकुल यांच्या काल झालेल्या पंच्याहत्तरव्या वाढदिवसानिमित्त आपले अण्णा यूट्यूब चॅनल आणि आम्हा शिंदे कुटुंबियांकडून त्यांना हार्दिक शुभ शुभेच्छा. आणि <clears throat>
ह्यावेळेस दिवाळीचा आनंद द्विगुणित करण्यासाठी दोन हजार पंचवीसचा दखल दिवाळी अंक आला आहे आणि दिवाळीचा आनंद साजरा करण्यासाठी तुम्हीही दिवाळी अंक वाचू शकता. धन्यवाद.
धाराशिव आणि पुणे येथून पुणे येथे कार्यालय असलेल्या दखल प्रकाशनाचा दखल दिनदर्शिका दोन दोन हजार सव्वीसचं प्रकाशन काल लातूर येथे ढोकी येथील रहिवासी, माझे ज्येष्ठ स्नेही आणि ज्येष्ठ राजकारणी भारत काका देशमुख यांच्या हस्ते पार पडले. या यावेळी आमचे मित्र, माजी कळंबचे माजी नगरसेवक मित्रजीत रणदिवे, पवन ऑफसेटचे पन्हाळे उपस्थित होते. दखल दिन दिनदर्शिका दरवर्षी वर्ष सुरू होण्या अगोदर दीड ते दोन महिने पूर्वी प्रसिद्ध होत असते. ही सहा पानाची दिनदर्शिका अगदी त्यात ठळक सुट्ट्यांचा उल्लेख असतो. सर्व तिथी, सण, वार ते सर्व धर्माचे याबद्दलची माहिती असते. आणि ही दिनदर्शिका आजच्या महागाईच्या काळात अवघ्या पंधरा रुपयाला विक्रीसाठी महाराष्ट्रातील अनेक स्टॉलवर उपलब्ध आहे. आपण आता येथेच थांबू. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.